हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे आणि आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. तर हे शेंगदाणा न वापरता केलेले आहेत तिळाचे लाडू. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाट्या तीळ घेतलेत, हे गावठी तीळ आहेत, गावरान तीळ, ते दोन वाट्या घेतलेत आणि दोन वाट्याच मी गूळ घेतला आहे. हा साधा गूळ आहे, तो किसून घेतला आहे. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात आपण हे तीळ आहेत ते भाजून घेऊया छान. जास्त काळपट नाही करायचे, थोडासा रंग चेंज झाला की बंद करायचं. ते हळूहळू मंद आचेवर आपण भाजून घेऊया तीळ. आपले तीळ आता छान भाजून झालेले आहेत. थोडासा रंग, हलका रंग चेंज झाला आहे, त्याचा छान खरपूस असा वास पण सुटला आहे. ते आपले भाजून झालेत तीळ. आपले तीळ काढून झालेत. आता त्याच कढईत आपण एक दोन चमचे तूप घेऊया. तुपामुळे लाडवाला एक चमक येते छान, त्याच्यामुळे आपण तूप घेतले. यामध्ये आता आपण गूळ घालूया आणि हा गूळ चांगला आपण तुपामध्ये मिक्स करूया आणि हळूहळू तो पातळ व्हायला लागेल. हे सगळं मंद आचेवरच करायचं आहे आपण. गूळ हळूहळू बघाल तुम्ही, हळूहळू वितळत चाललाय. आता हळूहळू याला ना फेस यायला सुरुवात होईल. हा फेस आणि पातळ जास्त होत जाईल गूळ आणि त्याचा कलरही थोडा थोडा चेंज होत जाईल. ते आपण सतत ढवळायचे, ढवळत राहायचे सतत. आता आपला गूळ पातळ झाला आहे छान, तर आपण चेक करूया तो. पाण्यामध्ये एक दोन थेंब टाकूया. आता पाहिलं तर आपण ह्याची गोळी होतीये आणि थोड्या वेळाने ती कडक होतीये, म्हणजे आपला पाक तयार झाला आहे. असा जर पातळ वाटला तुम्हाला तर तुम्ही एक दोन तीन वेळा पाण्यामध्ये टाकून चेक करा की कसा झाला आहे तो. जर त्याची गोळी होत असेल, जास्त पातळ नसेल, चिकट नसेल, कडक होत असेल, असा टन असा आवाज येत असेल त्याचा भांड्यात टाकल्यावर, तर मग पाक आपला झालेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता तीळ घालूया आणि सगळं छान मिक्स करून घेऊया आपण. आता एकजीव करून घेऊया आणि गॅस आपण बंद केला आहे. जेव्हा पाक झाला तेव्हाच आपण तो गॅस बंद केला आहे आणि हे सगळं मिक्स करून घेतोय आपण. आता आपले तीळ आणि गूळ एकत्र झालेले आहेत छान, तर आपण लाडू करायला घेऊया. आता काहींना हाताला भाजतं लगेच लाडू करताना, तर आपण असे जे चमच्याने एकसारखे आकाराचे असे गोळे काढून घेऊया ताटामध्ये.
म्हणजे ते थोडेसे किंचित थंड होतील कोमट. आणि खूप गरम वाटलं तर पाण्याचा हात घ्यायचा, जास्त ओला नाही करायचा आणि त्याने पटपट लाडू वळायचे. तर मी असं हे ताटामध्ये काढून ठेवते आणि मग आपण ह्याचे लाडू करूया. आता आपण ह्याचे लाडू करायला घेऊया. हे छोटे छोटे केलेत मी, जास्त मोठे नाही करत आहे, पण बघा पटकन पटकन वळतायत ते. हे मिश्रण जास्त ग थंड नाही करू द्यायचं, गरम असतानाच पटपट वळायचं. हे बघा आता लाडू तयार होत आहेत छान. डायरेक्ट कढईतनं हातात घेण्यापेक्षा थोडंसं ताटात ठेवलं तर सोपं जातं ते. आपण सगळे लाडू तयार करून घेऊया आपण. पहा आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत छान वळून. तर तुम्ही याच्यामध्ये जायफळ किंवा वेलची पावडर पण घालू शकता, पण आमच्याकडे आम्हाला असेच आवडतात आणि शेंगदाणाही आवडत नाही त्याच्यामध्ये. अगदी तिळाचे आणि गुळाचे प्युअर लाडू आहेत हे. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. आणि तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे लाडू तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.